नमस्कार. Smita Padhye Shorts आणि साहित्य या चॅनलवर सर्व सबस्क्रायबर यांचं स्वागत. दिवाळी सुरू झाली आहे. कालच वसुबारस, आज धनत्रयोदशी आणि पुढे आठवड्याभर आपले नेहमीप्रमाणे सण पार पडणारच आहेत. हा सण सर्वांना सुखाने आणि समृद्धीने पार पडू दे हीच प्रार्थना. साहित्य, आता ह्या चॅनलवर आपण साहित्याविषयी जास्त बोलणार आहोत आणि बाकी तर आपले विषय असतील, शॉर्ट्स असतील. तर साहित्य हे आपल्या आयुष्यामध्ये सातत्यानं आहेच. ठराविकपणे विचार केला तर असं वाटतं की साहित्य म्हणजे फक्त पुस्तकं, कविता, वाचन, लेखन यापुरतं मर्यादित नसून त्याचा जसा बाकीची सणवार आहेत आणि त्याचे परंपरा आहेत, त्याचे रीतिरिवाज आहेत, त्याप्रमाणे साहित्याचे सुद्धा त्या त्या सणाला निगडीत साहित्य आहेच. उदाहरण द्यायचं झालं तर आताचच घ्या दिवाळी. आता दिवाळी आली की आपल्या सर्वांना माहीतच आहे दिवाळी अंक. दिवाळी अंक येण्याची सुरुवात होते आणि त्याची तयारी किमान 4 ते 5 महिने आधीच सुरू होते. त्यामध्ये जे लेखक असतात आणि जे उत्स्फूर्त लिहिणारे लेखक असतात, जे नवीन लेखक असतात, त्यांना पदार्पण करायचं असतं या क्षेत्रामध्ये, ही लोकं या दिवाळी अंकाच्या रूपाने हळूहळू त्यांचं लिखाण सुरू करतात. अर्थात दिवाळी अंक ही सुरुवातीचा बाब नसून एक माध्यम आहे जिथे आपण आपलं लेखन सादर करू शकतो. तर दिवाळीचे अंक, दिवाळीतील लेख, नंतर त्यातील कथा हे एक झालं. त्याचप्रमाणे या मौसममध्ये तुमच्या दिवाळी स्पर्धा होतात, दिवाळी लेखन स्पर्धा होतात. तसंच सगळीकडे काही दिवाळीचे एक्झिबिशन्स असतात पुस्तकांचे, म्हणजे खास करून पुस्तकांचे, विविध पुस्तकं जिथे अंक असतात, विविध लेखकांची पुस्तकं असतात, जिथे आपल्याला काही मूलभूत किमतीमध्ये, डिस्काउंट्समध्ये आपल्याला पुस्तकंही मिळतात. तर साहित्य असं हे सगळीकडे बाकीच्या सणांच्या प्रथांप्रमाणे साहित्यसुद्धा सगळीकडे असतंच. अर्थात त्या साहित्याच्या जवळ जर आपण असू तर आपल्याला ही माहिती मिळू शकते. त्याचप्रमाणे आपल्याला संमेलनं असतात, नंतर दिवाळीची पहाट, दिवाळीची गाणी, म्हणजे ह्यात जरी पुस्तक वाचन नसलं तरी साहित्य म्हणण्यासारखं म्हणजे गाणी असतात, लोकं जातात, दिवाळीची मजा घेतात आणि सुंदर गाणी ऐकतात. त्याचप्रमाणे दिवाळीची संमेलनही होतात, दिवाळीतील व्याख्यानंसुद्धा असतात, ज्याच्यामध्ये आपली ज्येष्ठ जे नागरिक किंवा ज्येष्ठ मंडळी आहेत ते ज्या नावारूपाला आलेले आहेत त्यांना आमंत्रण देऊन त्यांची व्याख्यानं ऐकण्यासाठी दिवाळीच्या औचित्याने त्यांना आमंत्रण दिलं जातं आणि अशा प्रकारे ही दिवाळी साहित्याच्या दृष्टिकोनातून साजरी केली जाते. बोलता बोलता एक आठवलं की आपण शाळेत असताना आपल्याला दिवाळीची सुट्टी असायची. शाळेतून आपल्याला दिवाळीचा अभ्यासक्रम यायचा. त्याची उत्स्फूर्तता एक वेगळीच असायची की माझी दिवाळीची वही ही सगळ्यात सुंदर व्हावी, नाही का? त्यामुळे दिवाळीची वही निवडण्यापासून ते दिवाळीची वही सजवण्यापर्यंत आपली लहानपणी खूप गडबड असायची, धांदल असायची. कधी कधी तर घर त्या वहीच्या सजवण्याच्या कामी लागायचं, काय हवं काय नको, आणि रोज थोडा थोडा अभ्यास. ती एक गंमतच होती. अगदी छान अक्षर काढून ती दिवाळीची वही तयार करायची आणि शाळा सुरू झाली की मग आपल्या वहीला किती मार्क मिळत आहेत त्याची उत्सुकता असायची. तो भाग वेगळा. पण दिवाळीची वही तयार होईपर्यंत त्याच्यामधील साहित्य, त्याच्यामधले प्रश्न उत्तरं, त्याच्यामधले लिखाण, दिवाळीतील निबंध, हे सगळं लिहित असताना खरंच हाही एक साहित्याचाच भाग आहे असं मला वाटतं. शाळेतून नंतर आपण मोठे होतो, कॉलेज झालं, शिक्षण झालं, नोकरी झालं. मुलींना सांगायचं म्हणजे, आणि आजच्या काळात तर मुलीच नाही तर पुरुषसुद्धा, तर त्यांची लग्न होतात आणि मग त्यांचं वाटचाल होते ती घर संसार. घर संसार म्हटलं की खाणं हे आलंच. आता खाणं म्हटलं की मुलींना विशेष करून त्यांना त्यांच्या आयांची खूप आठवण येते की माहेरी असताना माझी आई ही वस्तू खूप छान बनवायची, ती वस्तू खूप छान बनवायची. मग आईला फोन करा किंवा आईची संपर्क साधा, आईकडनं रेसिपी लिहून घ्या. आणि तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला साहित्याचे रेसिपी बुकसुद्धा मिळतात. आज त्याच साहित्याची रेसिपी बुक मी साहित्य म्हणून, दिवाळीतील साहित्य म्हणून तुमच्यासमोर आणले, जे तुम्हाला माहिती असेल. पुस्तकाचं नाव आहे आईची शिदोरी आणि लेखिका आहेत सौ सुधा मनोहर वालावलकर. हे पुस्तक सादर करायचं कारण म्हणजे मुली आपल्या सतत आयांची आठवण काढतात. आजकाल मुलंही खूप मदत करतात, असं त्याच्यात काहीच गैर नाहीये. त्यांनाही आवड असते काही पदार्थ करून बघायची, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं नावही केलेलं आहे. तर आता तसं काही राहिलेलं नाही की मुलीच स्वयंपाक करतात किंवा मुलीच जिन्नस करतात, पुरुषही तेवढ्याच आवडीने त्याच्यात भाग घेतात. तर या पुस्तकामध्ये आईच्या शिदोरीमध्ये बऱ्याच काही पदार्थ तुम्हाला सांगायची आवश्यकताच नाही की रेसिपी बुक म्हटलं की सगळंच येतं. पण मग अशी पुस्तकंसुद्धा हा साहित्याचा भागच होतो. म्हणून मी आज विचार केला की आता दिवाळीचा फराळी सर्वजण बनवतात, तर आपण हे पुस्तक आज तुमच्यासमोर सादर करू. तर पुस्तक आईची शिदोरी आहे जसं मी सांगितलं, त्याची एक लेखिकेचं मनोगत मी तुम्हाला फक्त वाचून दाखवते. लेखिका परत सांगते, सौ सुधा मनोहर वालावलकर. आणि ह्या पुस्तकामध्ये साधारण बापरे, सगळ्याच प्रकारचं आहे, व्हेज, नॉनव्हेज, फराळ, सगळं सगळं सगळंच आहे. आणि जवळजवळ 272 रेसिपीज या पुस्तकामध्ये आहेत. आणि ह्याचीच मी काही पदार्थ मी बघून केलेले आहेत. मला ओके वाटलं, छान वाटलं, म्हटलं आपल्या सबस्क्रायबर्स समोर हे आपण सादर करावं. तर ह्या पुस्तकाचं स्वरूपही असं आहे. मागे सगळे रेसिपीजची चित्र आहेत, समोर हे असं निळ्या रंगाचं आहे आईची शिदोरी आणि काही चित्र आहेत. आणि हे लेखिकेचं मनोगत आता मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. लेखिकेचे मनोगत. मुलींनो, सासरी जाल तेव्हा नेहमी हसतमुख राहा, सर्वांशी गोडी गुलाबीने वागा आणि घरच्या मंडळींना छान छान पदार्थ करून खाऊ घाला. आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करा. आपलं घर नेहमी हसत खेळत गोकुळ राहावं. आजकालच्या तुम्ही मुली खूप शिकता, कर्तृत्ववान बनता आणि कर्तृत्व करता करता घरच्यांनाही जपा. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. बाजारातून आणलेले पदार्थ खाऊन घालण्यापेक्षा तन मन ओतून घरीच तयार केलेले पदार्थ करणाऱ्याला आणि खाणाऱ्यालाही आनंद देऊन जातात. पदार्थ रुचकर करता करता तो कसा हितकर होईल याचा विचार करा. नेहमी सात्विक आहार घ्यावा. अन्न हे परमेश्वराचे रूप मानून आदराने आहार घ्यावा. आपला आहार नेहमी समतोल असावा. खेळीमेळीच्या वातावरणात जेवणाची सवय ठेवावी. शरीराला पोषक असे पदार्थच आपल्या आहारात असावेत. सकाळी उसळी कराव्यात तर संध्याकाळी पालेभाज्या, कोशिंबिरी कराव्यात. पालेभाज्या, फळभाज्या, कच्ची सॅलेड्स, मोड आलेली कडधान्ये यांचा वापर आवश्यक करावा. आठवड्यातून एकदा आंबोळी, इडली, मसाले डोसे असे आंबवून उकडलेले पदार्थ असावेत. ते आरोग्याला खूप चांगले असतात. थालीपीठं, धिरडे, पॅटीस असे भाजलेले पदार्थही अधूनमधून करावेत. नानकटाई, केक असा मुलांचा आवडता खाऊ महिन्यातून एक दोनदा तर करावाच. मुलांना डब्यात काय द्यायचे त्याची तयारी रविवारची रजेच्या दिवशी करून सुके खाऊ करून ठेवावेत. सणासुदीला घरात गोड पदार्थही करावे आणि आपल्या माणसांशी गोडीही वागावे. जुन्या वयोवृद्ध माणसांकडून चांगले शिकावे, त्यांनाही नवे ज्ञान द्यावे. मुलींनो, मोठ्या व्हा, आदर्श गृहिणी, सून, मुलगी, पत्नी व्हा. माहेर उज्ज्वल करा, तुमचे जीवन यशस्वी हो, असा तुम्हाला माझा गोड संदेश. आई तुम्हाला आणखी काय देणार, हीच माझी तुम्हाला शिदोरी. सौ सुधा मनोहर वालावलकर.
आज या पुस्तक तुमच्यासमोर सादर करण्याचं हेच औचित्य होतं की दिवाळी आलेली आहे, आपण आपापल्या घरी खूप पदार्थ बनवत आहोत. त्यात एका मुलीची आतमध्ये असलेली भावना म्हणजे लग्न झाल्यानंतरही किती वय झालेलं असू दे, आपल्याला आपल्या आईने केलेले पदार्थ ती कशा प्रकारे बनवायची, त्याची चव काय असायची, त्याची चव आज देखील आपल्या जिभेवर असते. तर त्याची आठवण करून मी म्हटलं आज हे पुस्तक आपल्यासमोर सादर करावं, म्हणून हा प्रांजळ प्रपंच. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेअरही करा. धन्यवाद.